मकर राशि 111 वर्षानंतर थेट सुवर्णकाळ, धनयोग, राजयोग आणि सिद्धयोग एकाच वेळी मकर राशीवर होणार. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. 111 वर्षानंतर श्री महालक्ष्मीचा थेट वरदहस्त, जीवनात महापरिवर्तन, सुवर्णपान उघडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. 111 वर्षानंतर असा एक दुर्मिळ योग तयार झाला आहे, ज्यामध्ये श्रीलक्ष्मीचा थेट वरदहस्त मकर राशीवर पडणार आहे. या काळात धनयोग, राजयोग आणि सिद्धयोग एकाच वेळी बनत असल्याने मकर राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात मोठे परिवर्तन घडणार आहे. हा काळ केवळ धनवृद्धीचा नाही, तर नियतीने तयार केलेल्या सुवर्ण अध्यायाचा प्रारंभ आहे. चला तर मग जाणून घेऊया या परिवर्तनाच्या काळातील महत्त्वाचे टप्पे, लाभ आणि आध्यात्मिक अर्थ. 1. श्री लक्ष्मीचा थेट वरदहस्त, संपत्तीचा प्रवाह खुला होणार. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. 111 वर्षानंतर गुरु, शुक्र आणि चंद्र या त्रियोगी योगामुळे श्री लक्ष्मी वरदहस्त योग निर्माण होत आहे. हा योग मकर राशीच्या दुसऱ्या भागात म्हणजे धनभावात सक्रिय होणार आहे. या काळात नोकरी, व्यवसायात, शेती, गुंतवणूक, रिअल इस्टेट किंवा प्रॉपर्टी संबंधित लाभ मोठ्या प्रमाणात मिळतील. दीर्घकाळ अडकलेले पैसे, कोर्ट कचेरीतील विषय, वारसा हक्काचे हक्क किंवा जुने व्यवहार आता मकर राशीच्या लोकांच्या बाजूने सुटणार आहेत. लक्ष्मी मातेची कृपा घराघरात जाणवेल आणि धनाचा प्रवाह थांबणार नाही. 2. ग्रहांचा अनोखा संगम, जीवनाची दिशाच बदलणार. शनी आपल्या राशीतील म्हणजे मकर राशीमध्ये स्वतःच्या स्थानावर बळकट स्थितीत आहे. याशिवाय गुरु मेष राशीतून कर्मस्थानावर दृष्ट ठेवून तुमच्या परिश्रमाला यशाचे फळ देणार आहे. हा योग नियतीने असलेला परिवर्तनाचा काळ आहे. मकर राशीचे लोक जे वर्षानुवर्ष परिश्रम करत होते, त्यांचे श्रम आता फळास येणार आहेत. व्यावसायिक क्षेत्रात प्रचंड प्रगती, नवी जबाबदारी, नवे पद आणि प्रतिष्ठा मिळणार आहे. काही जणांना विदेशातील संधी मिळू शकते. आयुष्याची नवी दिशा हळूहळू पण निश्चितपणे वर चढणारे आहे. 3. वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनात स्थैर्य. श्री लक्ष्मीचा आशीर्वाद मर्यादित नाही, तो घरातील सौख्य आणि शांतीशीही जोडलेला आहे. या काळात मकर राशीच्या जातकांचे कौटुंबिक जीवन स्थिर होईल. जोडीदाराशी संबंध सुधारतील, ताणतणाव दूर होतील, एकमेकांविषयी आदरणीय प्रेम वाढेल. विवाह योग जुळत नसलेल्या लोकांना योग्य जीवन साथी मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. घरात लक्ष्मी प्रवेशाचा योग निर्माण होईल, म्हणजेच नवीन घर, वाहन किंवा स्थानावर मालमत्तेचा लाभही संभवतो. 4. आरोग्य आणि मानसिक समाधान सुधारणा. शनी आणि गुरुची अनुकूल दृष्टी आरोग्याच्या दृष्टीनेही लाभदायी आहे. ज्या लोकांना गेल्यात काही वर्ष मानसिक ताण आणि चिंता किंवा झोपेचा त्रास होता, त्यांना आता हळूहळू शांती आणि ऊर्जा मिळू लागेल आणि आत्मविश्वास येईल. आयुर्वेदिक पद्धतीने आरोग्य राखण्यासाठी हा काळ अतिशय योग्य आहे. विशेषतः योग, ध्यान, प्राणायाम आणि सूर्यनमस्कार.
यांच्या माध्यमातून आध्यात्मिक ऊर्जेचा लाभ घेता येईल. करिअर आणि व्यवसायातील प्रचंड प्रगती. 111 वर्षांनी येणारा हा योग मकर राशीसाठी व्यावसायिक जीवनात ऐतिहासिक ठरणार आहे. ज्या लोकांनी दीर्घकाळ कठोर परिश्रम केले आहे त्यांना उच्च खेद, सन्मान आणि पैसा मिळेल. व्यवसायात मोठे करार, नावाची प्रतिष्ठा मिळेल. काही जणांना स्वतःचा व्यवसाय विस्तारण्याची किंवा नवीन शाखा सुरू करण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नती, वेतनवाढ आणि वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. हा काळ कर्मफळाचा सुवर्ण अध्याय म्हणून ओळखला जाईल. आध्यात्मिक शक्ती आणि नियतीचा गोड संदेश केवळ भौतिक यशाचा नाही, तर आध्यात्मिक जागृतीचाही आहे. श्रीलक्ष्मी आणि शनीचा एकत्र प्रभाव म्हणजे कर्म आणि संपत्तीचा संतुलित मेला. या काळात मकर राशीच्या व्यक्तींना स्वतःच्या जीवनाचे गोड अर्थ समजू लागतील. मी इतका कष्ट का घेतो या प्रश्नाचे उत्तर नियती स्वतः देईल. मंत्र, साधना आणि दान या मार्गाने श्रीलक्ष्मीचा आशीर्वाद आणखी बळकट होईल. प्रत्येक शुक्रवारी घरात श्रीसुक्तम किंवा लक्ष्मी अष्टकम पठण करा. 2. घरात स्वच्छता, सुवासिक वातावरण ठेवा. विशेषतः प्रवेशद्वार जवळ 3 शुक्रवारी गुलाबी किंवा पांढऱ्या फुलांनी लक्ष्मीपूजन करा. 4. गरिबांना अन्न, वस्त्र आणि धान्य दान करा. 5. लाल रंगाच्या किंवा सोनेरी वस्तू वापरणे शुभ ठरेल. 6. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धी लक्ष्मी नमः हा मंत्र दररोज 108 वेळा जप करा. हे उपाय केला श्रीलक्ष्मीचा आशीर्वाद दीर्घकाळ टिकून राहील आणि धनसंख्या, आरोग्य, प्रतिष्ठान आणि समाधानाचा संगम आयुष्यात दिसून येईल. 8. सुवर्णपान उघडणार. आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होतो. त्यांना आता त्यांचे अनमोल फळ मिळणार आहे. 111 वर्षानंतरच्या श्री लक्ष्मी वरदहस्त योग मकर राशीला भौतिक समृद्धी, आध्यात्मिक उन्नती आणि आत्मिक समाधान या तिन्ही गोष्टी देणार आहे. ज्यांनी कधी काळोख बघितला त्यांच्यासाठी हा काळ प्रकाशाचा संदेश घेऊन येत आहे. आयुष्याचा नवा अध्याय सुरू होत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.